नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत पाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुधीर रसे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम राबवून त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा पथ्रोट येथील प्रसन्न मंगल कार्यालय, पथ्रोट येथे पार पडला. सुधीर रसे हे भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते असून त्यांच्या कुशल नेतृत्वात जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतमध्ये अनेक कार्यकाळ त्यांच्या नेतृत्वात यशस्वीरित्या पार पाडले आहे. सतत जिल्हा परिषद वर्चस्व तर ग्रामपंचायतमध्ये 25 वर्षानंतर सत्ता जे आहे ते मिळवली. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे आणि कार्यकर्त्यांच्या फळीमुळे त्यांनी राजकीय क्षेत्रात आपला दबदबा निर्माण केला. भारतीय जनता पार्टीत काम करत असताना त्यांना भाजप ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपद हे दोन वेळा प्राप्त झाले. त्यांना ह्या पद मिळाल्याने हे त्यांच्या एकंदरीत कार्याची ही पोचपावतीच म्हणावी लागेल. त्यांना प्रदेश राज्य परिषद सदस्यपदावर सध्या रुजू करण्यात आले आहे. त्यांची निवड झाली आहे. त्यांच्या वाढदिवसावर सुधीर रसे यांनी अंधविद्यालय धोतरखेडा, विसावा वृद्धाश्रम अचलपूर, उपजिल्हा रुग्णालय श्याम रोटी केंद्रमार्फत भोजन देण्यात आले. तर पथ्रोट येथील तलाठी कार्यालयात वृक्षारोपण करून आपला वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच कविटकर सभागृह येथे अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला आमदार केवलरामजी काळे, माजी आमदार प्रभुदास भेलावेकर, भाजपा नेते गजानन कोल्हे तथा भाजपाचे अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये गरीब परिस्थितीतून शासकीय नोकरीमध्ये सेवेत रुजू झालेले यांचा सत्कारसुद्धा करण्यात आला. कार्यक्रमाला अनेक कार्यकर्ते तसेच गावातील मान्यवर उपस्थित होते.
हमारे जुने सहकारी बाळासाहेब वानखेड़े, श्रीराम नेहरू जी, कमलाकांत लाडोड़ जी और हमारे युवा स्वाभिमान के उपेंद्र बचने जी और आदरणीय मंच और उपस्थित जिनके जन्मदिन के लिए बड़े देर से, बड़े से उत्सुकता से बैठे हुए, उनको चाहने वाले सभी भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता तो है ही उपस्थित, लेकिन और भी इधर पार्टी के सभी उनको चाहने वाले, कांग्रेस वाले भी बैठे हैं, सेना वाले भी बैठे हैं, राष्ट्रवादी भी बैठे हैं। आणि सुधीर भाऊ रसे महोदय, उनका व्यक्तिगत जीवन में और सामाजिक क्षेत्र में जो नाम उन्होंने किया, उन्होंने इंसान को जोड़े, आदमी को जोड़े हैं।